आता अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे दीक्षा.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दीक्षा राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे मी. या पुस्तकाचे नाव आहे सॉरी मम्मा. याचे लेखक आहे शिप्रा शहाणे व याचे पेज आहे 16 आणि याची किंमत आहे 30 रुपये आणि याचे प्रकाशन केले आहेत अमोल प्रकाशन. मला हा चित्र फार आवडला आणि मी जेव्हा याचे मुखपृष्ठ पाहिले तर मला यावरचे चित्र फारच आवडले. आणि याच्यामध्ये तीन कथा आहेत. ती पहिली म्हणजे सॉरी मम्मा, दुसरी म्हणजे आजीच्या भातुकली आणि तिसरी कथा आहे चोरीचा तपास. हे तिन्ही कथा खूप छान आहे. मी जेव्हा पहिली कथा वाचली ती म्हणजे सॉरी मम्मा. याच्यामध्ये कृष्णकांत नावाचा एक मुलगा असतो व तो जेव्हा परीक्षा द्यायला जातो तेव्हा त्याला 90% मार्क पडतात व त्याचे आईवडील खूप खुश होतात. जेव्हा तो दुसरी परीक्षा द्यायला जातो तेव्हा त्याला खूप कमी मार्क पडतात व त्याच्या आईवडील खूप दुःखी होतात व तो तो मुलगा त्याच्या आईला म्हणतो, सॉरी आई, सॉरी मम्मा. मी दुसरी कथा वाचली ती म्हणजे आजीची भातुकली. एक गाव असतं, त्या गावामध्ये एक आजी राहत होती व एके दिवस त्या आजीला खूप गोष्टी सांगता येत होते व त्याच्याकडे चार मुले येतात व ते म्हणतात की मला आजी आजी आम्हाला गोष्टी सांग. मग ती आजी त्यांना सांगायची. जेव्हा ती आजी घरी असायची तेव्हा त्याच्याकडे मुले यायचे व ते म्हणायचे, आजी आजी आम्हाला गोष्टी सांग. मला याच्यामधून हे कळालं. आणि मी जेव्हा तिसरी कथा वाचली ती म्हणजे चोरीचा तपास. याच्यामध्ये एक आजोबा जेव्हा बाजारला जात होते तेव्हा त्याच्या पुढून एक माणूस, एक मुलगा येतो व तो म्हणतो की आज चोरीचा तपास होणार आहे. मग तो आजोबा खूप घाबरतात व ते घरी जातात व मग ते मुलगा म्हणतो की हा चोर आहे. मग तो ते पोलिसांना सांगतो व त्याला पकडून येतात आणि मला इथं मग इथं ही कथा थांबते. धन्यवाद.